नमस्कार. नवभारत साक्षरता अंतर्गत आपल्याला नवसाक्षरांच्या याद्या आपल्याला या पोर्टलवरून काढायच्या आहेत. त्यासाठी प्रथमतः आपण क्रोम ब्राउझरवर जायचं आहे. क्रोममधून गुगलवर आपल्याला N I L P portal यावर सर्च करा. त्यानंतर पहिली जी लिंक येईल उल्हास पोर्टलची, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. सर्वात शेवटी log in via O T P आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या मुख्याध्यापकांचा रजिस्टर मोबाईल नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाईप करायचा आहे. रजिस्टर मोबाईलवर तुम्हाला एक ओ टी पी येणार आहे. ओ टी पी येण्यासाठी आपल्याला आधी कॅपचा टाईप करावा लागेल. तर त्या ठिकाणी दिलेला कॅपचा योग्य पद्धतीने टाईप करा आणि सेंड ओ टी पी या बटनावर क्लिक करा. त्यानंतर रजिस्टर मोबाईलवर तुम्हाला ओ टी पी मिळून जाईल. आलेली ओ टी पी आपल्याला सहा अंकी असेल आणि ती या ठिकाणी आपल्याला टाईप करायची आहे. त्यानंतर पुन्हा तुम्हाला एक कॅपचा विचारला जाईल ओ टी पी व्हेरीफाय करण्यासाठी. पुन्हा तो कॅपचा आपल्याला टाईप करायचा आहे आणि त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी हे ॲक्टिव्ह होईल आणि त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा आहेत, त्यावर क्लिक करा. रिपोर्ट्स अशा पद्धतीचं एक फंक्शन आलेलं आहे, त्यावर क्लिक करा. खाली तुम्हाला प्रोग्रेस रिपोर्ट्स दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला दिसेल. उजव्या बाजूला तुम्हाला रेष आणि डॉट असं चिन्ह आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. खालील बाजूस इयर दोन हजार चोवीस पंचवीस दिसत आहे. सर्चवर क्लिक करा. सर्चवर क्लिक केल्यानंतर खाली एक्सपोर्ट बटन आलेलं आहे. एक्सपोर्टच्या खाली तुमचं दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत नवभारत अंतर्गत जे निरक्षर आहेत त्यांची संख्या या ठिकाणी दिसत आहे. तर आमच्या शाळेची संख्या पंधरा पंधरा इथं तुम्हाला दिसत आहे. आता या पंधरा जणांची यादी आपल्याला डाउनलोड करायचं आहे. त्यासाठी एक्सपोर्टवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पी डी एफ किंवा एक्सेल शीट विचारलं जाईल. दोन्हीपैकी एक सिलेक्ट करा. मी पी डी एफ सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर माझी पी डी एफ या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड झालेली दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शाळेची दोन हजार चोवीस पंचवीस निरक्षराची यादी या ठिकाणी डाउनलोड करू शकता. समजा जर दोन हजार चोवीस पंचवीसची यादी जर तुमची दिसत नसेल तर तुम्ही पुन्हा बॅक जावा आणि इयर सन दोन हजार तेवीस चोवीस सिलेक्ट करा आणि त्या ठिकाणी पुन्हा सर्च करा, एक्सपोर्टवर जा आणि एक्सेल शीट किंवा पी डी एफ यावर क्लिक करा आणि मागील वर्षाची यादी पहा. या ही प्रोसेस झाल्यानंतर सन दोन हजार तेवीस चोवीसची यादी जर तुम्हाला दिसली तर पुन्हा बॅक या आणि चोवीस पंचवीसची यादी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला मागील दोन वर्षाच्या नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत नवसाक्षरांच्या याद्या या ठिकाणी संपूर्ण माहितीसह आपण एक्सेल शीट किंवा पी डी एफच्या माध्यमातून डाउनलोड करू शकतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. काही अडचण असल्यास नक्कीच कमेंट करा. Thank you.